नमस्कार मित्रांनो, राम राम. मी पत्रकार तांबोळी AG TAM, संपादक akluj मंथन साप्ताहिक akluj. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल यूट्यूबवरती की सध्या तिकीट वाटपाचा पक्षांचा, राजकीय पक्षांचा खेळ चालू आहे. त्याच्यामध्ये तिकीट मिळवण्यासाठी प्रचंड गर्दी पक्षांच्याकडे होत आहे आणि विशेषतः BJP पक्षाकडे भयानक गर्दी होत आहे. आणि त्याच्यातले जे अक्षरशः तुम्हाला खोटं वाटेल, रडारडी, तक्रारी, भांडणं, इतकं काय प्रचंड बघायला मिळालं की अरे पार्टी विथ डिफरन्स म्हणजे हीच आहे का काय, अशी शंका लोकांना यायला लागली. कारण की अरे मी ते 3 वर्ष झाले काम करतोय, मी 4 वर्ष झाले काम करते, किंवा माझं इतके दिवस झाले मी करते वगैरे. मग म्हणजे उद्देश असा आहे की तुम्ही खास तुमची विचारसरणीमुळे किंवा विशिष्ट तुम्हाला पक्ष आवडला म्हणून तुम्ही काम करत होता का तिकीट मिळवण्यासाठी काम करत होता, असा जर प्रश्न विचारला तर मग ते पत्रकारांना शिव्या घालतील. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की लोक चर्चा करतात. अरे कसं आहे माहिती का, पार्टीचा आदेश असतो, पार्टीचे काही विचार असतात, पार्टीचं काही गणित असतं. मग भले ती आता होतं काय की आज जगात सगळ्यात मोठा पक्ष, राजकीय पक्ष म्हणून BJPकडं पाहिलं जातं आणि ते सत्य आहे, ते नाकारता येत नाही. परंतु त्या पक्षातर्फे आपल्याला एबी तिकीट का काय कौतुक असतंय ते मिळालं म्हणजे आपण निश्चितच निवडून आलो. मग तो ते काही लिहून दिलं असेल फॉर्म, तो तिथपर्यंत न पोचू देणं <laughs> इतर काही त्यांच्या त्यांच्यातच वैयक्तिक काही गोष्टी हेवी दावे असू शकतात. मग माझं पोचलंच कसं नाही, मी त्याच्याकडे दिलं होतं किंवा माझा एबी फॉर्म येणार आहे म्हणून मला वरून सांगितलं होतं वरिष्ठांनी आणि ते दुसऱ्यांनीच ती घेऊन गेले वगैरे वगैरे, अशा अनेक तक्रारी. त्या तक्रारी ऐकता ऐकता म्हणजे आजपर्यंत कोणत्याही पक्षाच्या इतक्या काही भानगडी कधी लोकांनी पाहिलेल्या नव्हत्या, तेवढ्या भानगडी या BJP पक्षात सुरू होत्या आणि त्या मिटवण्याचं कार्य करावं लागत होतं अनेक त्यांच्या ज्येष्ठ नेत्यांना. त्यांची मी काही तर नाव सांगत बसत नाही, परंतु याच्यावरून काय लक्षात येतं याच्यावरून लक्षात येतं की BJPच्या तिकिटांना जेवढी डिमांड आहे, उमेदवारीसाठी जेवढे लोक धडपडतायत, जर तुम्ही बारकाईने बघितले तर मी 4 वर्षापासून प्रत्येक त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित होते, त्यांच्या मिरवणुकीला उपस्थित होते, जात होते, हे करत होते, मी करत होतो, मी असं करत होतो, मी तसं करत होतो. अरे मग तुम्हाला तुमच्यापेक्षा वरिष्ठ लोकांचं, ज्येष्ठ लोकांचं, त्यांचं जे काय म्हणणं आहे ते सांगणं आहे ते तुम्ही विचार घेतलं पाहिजे. आणि थोडंसं थांबा, वाट पहा आणि पुढे चला असं लिहिलं असतंय ना. अन्यथा कसं होते, एखाद्या चौकात आपण गेलो तर प्रचंड रहदारी असते, तिथं आपल्याला बघावं लागतं समोरून काय वाहन येते का, लोक येत आहेत का, एखादं जनावर इकडे तिकडे बोंबलत फिरते का, वाहनं मग ते 2 व्हीलर्स असतील, 3 व्हीलर्स असतील, रिक्षा वगैरे, आणि मोठी वाहनं सुद्धा असू शकतात, ट्रक असू शकतात. आता मग आपण बघायचंय, रस्त्यावर आपण बघून चालायचं असतंय. एवढी साधी गोष्ट लोकांच्या लक्षात यायला पाहिजे. पण होतंय काय, मी काय सॉरी, मी सतरंजा उठवण्यापासून इतकं काम केलं, मी असं काम केलं, मी तसं काम केलं, अक्षरशः रडून काय काय चक्कर येऊन बेलकाढून पडलेले दिसले. आणि त्यांना त्यांचे जवळचे त्यांचे कार्यकर्ते म्हणणारे पाणी पाजत होते आणि सांगत होते, तुम्ही शांत राहा, शांत राहा, काहीतरी मार्ग निघेल, काहीतरी मार्ग निघेल. पण कशाचं काय मित्रांनो, अक्षरशः तिकिटासाठी एवढी झुंबड, ते पण नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी. याचा अर्थच लक्षात घ्या, मुळात तळापासूनच करेक्ट बांधणी करायची आणि निवडून येणारेच लोक उभे करायचे, ही त्या पक्षाची, कोणत्याही पक्षाची स्ट्रॅटेजी दिसते, हे लक्षात येते. पण मग आता समजा BJPमध्ये जर नाही मिळालं, तिथं जर त्यांचं डावललं असेल फॉर्म, तर मग लगेच पटकन उठायचं आणि मग आहेतच मग अजित पवार गट, राष्ट्रवादी, चला त्यांच्याकडे घड्याळाकडे, मग तिथं जाऊन गर्दी करणार. मग तिथं काय होणार, अनेक जण गोळा होणार आणि म्हणणार मला तिकीट द्या, मला तिकीट द्या, मी निवडून येणार आहे, माझं संपर्क आहे, लोकसंपर्क आहे, जनसंपर्क आहे, लोकांची मी इतकी प्रचंड कामं केलेली आहेत की लोक मला मतं देतील. अरे मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुम्हाला कोण मतं देतील, किती मतं देतील याचा अभ्यास पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांना निश्चित असतो रे मित्रांनो. तुम्ही जे काय म्हणता मी कष्ट केलं, काम केलं, पहा की आपण आपल्या घरी काम करतो, कष्ट करतो, आपलं घर म्हणूनच करतो का नाही, आपलं म्हणून करतो का नाही? मी खूप कष्टाखाल्या, मी खूप कष्टाखाल्या, माझं हे केलं पाहिजे, माझं ते केलं पाहिजे. अरे मित्रांनो, सर्वांचंच करायला ते बसलेले आहेत. कसं असते की एखादा जास्त योग्य वाटत असेल तर तो नवीन आलाय का जुना आलाय हे ते विचार करणार आहेत का कुठले पक्ष? नाही करणार. कारण निवडणूक हा भाग वेगळाच आहे. का तुम्ही काय सांगितलं होतं का काम करण्या अगोदर मी हे करतो ते, मी ते करतो, तो त्यांच्या प्रत्येक मिरवणुकीत मी सामील होतो, त्यांच्या ह्याच्यात मी सामील होतो, मी पाणी वाटले, मी सतरंजा वाट केली, त्यांचे सगळे मेसेज पोचवली, अमुक केली, ढमुक केली. अरे that is your duty, तुमचं ते कामच आहे ना, तुम्ही त्या पद्धतीने काम करत आहात, त्यामुळे ते तेवढा विश्वास तुमच्यावर ठेवलेला असतो. पण हा जो प्रकार पाहण्यात आला इतका भयानक आणि प्रचंड आहे मित्रांनो. काही काही लोक आणि काही काही महिला निश्चितच खूप कष्ट घेतले असतील, 5-5 7-7 वर्ष असं ते म्हणतायत. काय जेव्हापासून 2014च्या नंतर बीजेपीचं राज्य सुरू झालं, मग केंद्रात बीजेपी आणि राज्यात बीजेपी असं म्हणत म्हणत त्याची डिमांड वाढत गेली. पण विचार करा, मोठ्या लोकांना किती कष्ट झालं असेल, किती त्यांनी मेहनत घेतली असेल, त्याच्यातले प्रत्येकालाच काय मिळालं का हो? मिळतं का आपल्या? पण ते आता काय आता बोललो असतो की माझ्या प्रारब्धात जे आहे, माझ्या नशिबात जे आहे ते होणार आहे, पण मी त्याच्यावर बसून चालेल का? नाही चालणार. आधी केलेच पाहिजे, केल्याने होत आहे रे, असं मराठीत म्हण आहे. कष्ट केलं पाहिजे, काम केलं पाहिजे रोजच्याला. म्हणजे लक्षात ठेवा, बसून राहिलं की कुठलं संत पाणी सुद्धा म्हणजे ते खडूळ होऊन जातं की हो. ते जर धावतं पाणी असेल तर ते जास्त फ्रेश, तजेलदार राहतं, राहतं का नाही? मग आता लोक येणार, लोक जाणार, त्या त्यावेळी काय काय निर्णय घ्यावे लागतात. पण एकमेकावर प्रचंड आरोप, अरे बाप रे. विशेषतः अशोक चव्हाणावर इतके काय <laughs> आरोप दिसले, त्यांनी 50,000 खाल्ली, सॉरी 50,000 किरकोळ झाली, 50 लाख दिली वगैरे वगैरे. अरे त्याला काय पुरावा आहे का? बोलायचं म्हणून काय पण बोलायचं का? त्याला पुरावा लागतं, अनेक गोष्टी असतात, काय पण करत बसायचं. याच्यात काय सगळेच अडचणीत येणार का नाही? आता एखादी गोष्ट जर तुमची झाकरीत असेल, झाकली मूठ 1.25 लाखाची, मग हे 1.25 लाख तुम्ही झाकून ठेवले पाहिजेत. तुम्ही जर उघड्यावर ठेवून जर तुम्ही फिरायला लागला तर चोरांच्या भरपूर पार्ट्या फिरतात. पार्ट्या म्हणजे पक्ष नव्हे, त्यांच्या त्यांच्या टोळ्या. असं म्हणतात की म्हणून तर आता मी मुस्लिम आहे, आमच्या इस्लाममध्ये जर जेवर म्हणजे तुमचं जे काही दागिने, संपत्ती हे लपवून तुम्ही चला ना. तुम्ही एखाद्या रात्रीच्या वेळेस तुम्ही प्रवास करीत आहात. पूर्वीच्या काळी कसं व्हायचं, अरण्यातून इकडून तिकडून प्रवास करत असताना तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित ठिकाणी तुम्ही तिची वहिवाट लावली पाहिजे, म्हणजे विल्हेवाट लावली पाहिजे, ती निश्चित ठेवलं पाहिजे. किंवा जाताना तरी निदान असं प्रदर्शन करून चालणार आहे, प्रदर्शन करत जायचं. मग प्रयत्न करणारच ना. जे बुरटे सुरटे असतात, जे खरोखर जे लुटारू असतात ते लुटायचा प्रयत्न करणारच ना. त्यांचं कामच आहे ते, त्याचे धंदा समजतात. सागर संगीत ते सगळ्या गोष्टी करून देवाबिवाचे त्यांचे जर मारत असतील तर पाया बिया पडून ते कामाला लागतात. मग आता त्याचं काम होतं का नाही? आता काय करणार आपण? तसंच पक्षाच्या काही गोष्टी ठरलेल्या असतात, पक्ष विचारपूर्वकच करत असतो. पण हा जो प्रकार पाहिला, निश्चितच भयानक डिमांड वाढते, पक्षाची भयानक डिमांड वाढते हे निश्चित आहे. पक्षाची डिमांड वाढल्यानंतर मग ते त्याचे निर्णय घ्यायची कामं वरची करतात. पण त्यांचं काय म्हणणं पडलं की हे बाहेरून आलेली नवीन पैसेवाले लोकांचा खेळ चालू आहे सध्या. अरे पैसेवाल्यांचा खेळ चालू आहे सध्या नाही, फार पूर्वीपासून हाच खेळ चालू आहे आणि तो सगळीकडे चालू आहे. तुम्हाला बघायचं असेल तर बघा, बाबा बुवा महाराज तुमचे जवळचे म्हणणारे हे लोक बघा तुम्ही, तुमच्याकडे गेल्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीने ट्रीटमेंट असते. आणि एखादा मोठा मनुष्य पैसेवाला गाडीतून उतरून त्यांचे घरचे वगैरे दिसतात, अरे भयंकर श्रीमंत दिसतात, त्यांच्याशी वागणं कसं असतंय ते. मग हे तर पक्ष आहेत की हो साहेब, आता हे राजकीय पक्ष आहेत, मग ते काय करणार?
ते पण हे पाहणार ना की बाबा पक्षाला काही निधी वगैरे मिळतोय का, कारण आता हे सगळं चालवायचं म्हणजे एवढं सोपं नाही. वाटतं की हे छोट्या निवडणुका आहेत, अरे ह्या छोट्या निवडणुका असल्या तरी त्याचा खर्च पहा ना, महिनाभर तरी त्याला 15 दिवस काही त्यांना मिळालेले असते, तेवढ्या वेळात त्याला किती काय काय गोष्टी कराव्या लागतात, किती लोक सांभाळावी लागतात. म्हणजे काय की निवडून येणं हे दिसतं तेवढं सोपं नसतं. खर्चिक बाब आहे, त्याच्यात नवीन असं काही नाही. परंतु जो उथळपणा झालेला आहे, दाखवला गेलेला आहे, तो मात्र निश्चितच चांगलं म्हणण्यासारखं नाही. पक्षाच्या नावाला गालबोट लावण्याचं काम झालेलं आहे असं लोक म्हणतात. काय करणार, आम्हाला काय केलं तुम्ही लोकांचं, आम्ही आमचं बघणार. अरे मग तुम्हाला बघायला खंबीर आहेत ना तुमचे वरिष्ठ, तुमच्या वरचे. आलं का लक्षात? आता कसं असतं की अनेक गोष्टी समोर येतात म्हणजे ते खरंच असतंय असं नव्हे, आणि अनेक गोष्टी जागृत असतात ते चुकीचं असतंय असंही नव्हे. आलं लक्षात? तर काय केलं पाहिजे, याच्यावर उपाय काय असू शकेल याचा विचार चालू आहे. वरिष्ठ मंडळी विचार करत आहेत नक्की काय करायचं, याच्यातून मार्ग कसे काढायचे, काढायचा प्रयत्न केलेला आहे. एकदा का म्हणजे आता तारखा काहीतरी डिक्लेअर झालेला असेल, प्रचार थांबला की त्याच्यानंतर ते त्यांना वेळ मिळेल. मतदान होईपर्यंत त्यांना वेळ नसणार आहे सगळ्यांना. त्याच वेळेस तुम्ही लगेच त्याचा निर्णय द्या, माझा हे करा, माझा ते करा, माझं ते करा. अरे अर्जाची छाननी करणारे वेगळे असतात, अर्ज अमुक या वेळेतच तिथं पोहोचला पाहिजे, त्याची काही डेट दिलेली असते, त्याची तारीख दिलेली असते, त्याची वेळ दिलेली असते, हो का नाही? मग त्या प्रमाणात काही गोष्टी आहेत का नाही ते अधिकारी बघतात. आणि अतिशय बालिशपणा म्हणजे काय, हा हे अधिकारी इथलेच आहेत, हे त्यांच्या पठडीतले आहेत आणि त्याच्यातले आहेत. अरे अधिकारी वगैरे म्हणणारे ते सरकारी कर्मचारीच असतात, आणि विशेषतः शिक्षक वगैरे पण बरेचसे असतात. काय करणार म्हणजे अधिकारी म्हणजे निवडणूक अधिकारी, हे लक्षात घ्या. त्याला काय करणार, पण त्यांना तेवढी पावर असते ना, निवडणुका संपेपर्यंत आणि त्याचा निकाल लागेपर्यंत त्यांच्याकडे पावर असते. त्यांना असं हे करून तुमची काय तक्रार असेल तर तुम्ही तक्रार द्या की हो, तक्रार ही दिलीच पाहिजे. तक्रार कशी करणार, आणि ज्यांची तक्रार आली त्यांच्या तक्रारीचं निवारण करायचं चाललेलं असतंय, हो का नाही? मग ते साधं ऑफिस असू दे, कोणतंही कार्यालय असू दे, समजा मुख्याध्यापकाचं कार्यालय, काय तुमची अडचण आहे, काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे, ते तुम्ही लिखित दिलं पाहिजे ना. प्रत्येकाची कुणी कुणी लक्षात ठेवणार. त्यावेळेस तिथे जे बसलेले क्लार्क असतात ऑफिसमध्ये, ते काय म्हणतात, तुमचं काय ते अर्ज करा आणि त्या अर्जावर तारीख वगैरे टाका, दिवस टाका आणि विषय लिहा. विषय काय आहे तुमचा, काय प्रॉब्लेम आहे बाबा, तिचे नावात काय अडचण आहे का, त्याच्या काय जन्मतारखेत काय अडचण आहे, किंवा त्यांना तुम्हाला काय हवं आहे, मार्कलिस्ट पाहिजे किंवा कसं, ते तुम्ही तिथं अर्ज द्यावा लागतो. मग त्याच्या नंबरनुसार ते ते कळवं लागतं तुम्हाला, तुमचा फोन नंबर द्यावा लागतो तिथे आणि मग ते तिथं घेता येतं. विचार करा, भारताची लोकसंख्या प्रचंड वाढलेली आहे. आम्ही जी बोंबलत होतो पहिल्यापासून, विशेषतः माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं असते, लोकसंख्येवरती प्रॅक्टिकल विचार केला पाहिजे आणि प्रॅक्टिकल काही गोष्टी केल्याच पाहिजे. भले मग त्यासाठी कडक निर्णय घ्यावे लागले तर घ्यायचे आहेत, अन्यथा सगळ्यात मोठा चायना, चीन हा देश प्रचंड आहे लोकसंख्येने असं म्हणतात. त्याच्या खालोखाल भारताचा नंबर लागतोय आपल्या इथं. मग आता होतंय काय की दुसरे देश असू शकतील, पण बऱ्याच वेळा कोरिया बिरिया वगैरे असे देश आहेत, साऊथ कोरिया वेगळा आणि काय, तर मग तिथले लोकसंख्ये ते कसे करतात गव्हर्नमेंट कंट्रोल? तिथं तर एकच मुलगा किंवा दोनच मुले झाल्यानंतर तुम्ही ते हे थांबवायचं असते वगैरे काय काय गोष्टी कडक निर्णय घ्यावे लागले, घेतायत. तसाच प्रकार आपल्या भारतात पण करावा लागेल. केवळ कसं होतंय माहिती का, अमुक गोष्ट एक सगळेजण जेवायला बसले आणि तिथं जेवढं तिथं पदार्थ आहे, लोक वाढले का ते पदार्थ जास्त ठिकाणी ते वाटणीला जाणार ना. जागा जमिनीचं ह्याच गोष्टी होत गेल्या. वाडवडिलांच्या असलेल्या जमिनी सर्व भावा भावात भावात वाटप होत गेल्या, प्रत्येकाच्या नावाने कमी होत कमी होत कमी होत आलेलं. त्याला नाकारू शकत नाही, कारण इथं न्याय प्रत्येकाला द्यावा लागतोय आणि द्यायचा आहे. आणि त्यांना म्हणे तुम्ही जनतेचे नोकर आहात, तुम्ही आमचे नोकर आहात, तुम्हाला हे करावंच लागेल. अरे हो ना, जनतेचे नोकर म्हणजे काय तुझं वैयक्तिक आहे का सेपरेट नोकर? सर्वांचंच आहे, सर्वांसाठी करायचं. मग कोणी सांगितलं जनता अशी म्हणते का तुम्ही आमचे नोकर आहेत? असं जर एखाद्याला म्हणलं तर राग येणार का नाही? ते काय म्हणणार, बरं तू आता चक्राच टाक, बघतो तुझ्याकडे. अहो हे सत्य आहे, हे नाकारण्यासारखं नाही, माणसाचा स्वभाव आहे. मग थोडंसं सबुरीने घ्यायचं, समजुतीने घ्यायचं, जाणून वागायचं. हे काम कुणाचं असते? कार्यकर्ते म्हणणाऱ्यांचं. त्याला कुणीही अडवू शकत नाही. मग आता मला सांगा, त्याच्यासाठी पक्षाला दोष द्यायचा का? नाही, पक्षाला दोष देता येत नाही. वरिष्ठांना दोष द्यायचा का? नाही, देता येत नाही. मित्रांनो, एक लक्षात घ्या, प्रत्येक वेळी मी सांगतोय, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असं म्हणतात. प्रकृती, अरे सध्या प्रवृत्ती आहेत वेगवेगळ्या, बरोबर आहे का? मग कुणाची प्रवृत्ती काय असेल, कसं असेल, कुणा म्हणजे दंगा केल्याशिवाय काय, कारवा दंगा केल्याशिवाय त्याला काय आपल्याला मिळतच नाही, ही त्याची सायकॉलॉजी असेल तर काय करणार लोक? इतर कोण काय करणार? जास्तीत जास्त त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करणार. पण मला आत्ताच्या आत्ता ताबडतोब निकाल पाहिजे म्हणलं तर ते कसं शक्य आहे का? त्याला काही वेळ लागेल ना. तर तुम्ही हे पहा, केवळ असं लगेच लगेच उचलली जीप लागली लावली टाळ्याला आणि म्हणायचो काय पक्ष का, आत्तापर्यंत पाहिलं नाही हे सत्य आहे, ते नाकारण्यासारखं नाही, परंतु त्याच्या पाठीमागचं सत्य पण तपासलं पाहिजे. आणि कोणी एखादा कार्यकर्ता किती वर्ष काम करतोय, किती काय करतोय, हे त्याच्यावर त्या पक्षाचं लक्ष असतंय हो, लक्ष नाही असं कोणी म्हणतच नाही. पण 11th आवरला ऐनवेळी काही गोष्टी अशा असतात की काय कशा निर्णय घ्यायचे असतात ते पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांना जास्त माहिती असतं आणि त्याच्या खाली 2 नंबरचे 3 नंबरचे जे काय असतात त्यांना जास्त माहिती असते. असं काय समजायचं कारण नाही की प्रत्येक वेळी अधिकाऱ्याची चूक आहे, आपली पण चूक असू शकते ना. याला चूक म्हणता येते का? नाही. इथं याला काय म्हणतात, स्वभावाचा दोष आहे हा. स्वभावामुळे प्रत्येकजण काय काय गोष्टी करत असतो, पण नंतर त्याच्या लक्षात येतं की अरे एवढं करायला नाही पाहिजे होतं, कारण वेळ तर निघून गेलेली, आता आपण काय करू शकत नाही. पुढची वेळ येण्यापर्यंत, आपला नंबर येण्यापर्यंत आपल्याला थांबावंच लागेल. एवढं जर लक्षात आलं तर मनुष्य बऱ्याच गोष्टी सबुरीनं करू शकतो. मित्रांनो, आता हे पहा, जागोजागी काय चाललंय, गावोगावी काय चाललंय, ग्रामीण भागात काय चाललंय, शहराशहरात काय चाललंय, त्याचे परिणाम जाणवणार, त्याला टाळू शकत नाही. आणि कुणी सांगितलं तुम्हाला की वरिष्ठ जरी असले, उच्च असले तर फार शिकलेले आहेत, फार डोक्याचा भाग आहे, त्यांच्या अंगात शिक्षकी पेशा भिनलेला आहे, असं काय दिसतंय का? शिक्षकांना नावं ठेवता ठेवता सगळ्याच गोष्टीला, अरे कुठलंही काय शिकायचं असेल, करायचं असेल तर तो शिकवणारा हा शिक्षकच असतो, मग भले कुणी का असेना, चांगल्याच गोष्टी सांगणार ना, सत्य त्या गोष्टी जे वरून आलेल्या आहेत त्या समोर ठेवणार ना. असो मित्रांनो, पहा विचार करून तुम्हाला कसं वाटतंय ते. ओके.